सामर्थ्य पहिली शक्ती. आई दुर्गेप्रमाणेच आपल्यातही कोणत्याही परिस्थितीला जिंकण्याची अतुलनीय शक्ती आहे. तुमच्या आयुष्यातील कठीण काळ आठवतो, त्यातून तुम्ही स्वतःच्या सामर्थ्यानेच बाहेर आलात, हो ना? इथून पुढे नेहमी लक्षात ठेवा, आपण दगड नाही आहोत, आपण बीज आहोत. कुणीही आपल्याला मातीत कितीही गाडण्याचा प्रयत्न केला तरीही आपण पुन्हा जोमाने बाहेर येऊ आणि नव्याने बहरू. आयुष्यातला अजून एक कठीण काळ आठवा, त्यातूनही तुम्ही स्वतःच्या सामर्थ्याच्या निर्धाराने त्यावर मात केलीत आणि त्यातून बाहेर पडलात. म्हणजे अंधारात चमकणाऱ्या मेणबत्तीप्रमाणे तुम्ही तिथे उजळत राहिलात. मग आता बघा, तुम्ही इतक्या कठीणातल्या कठीण परिस्थितीत सुद्धा या आधी मात केलेली आहे. मग यानंतरही कितीही कठीण प्रसंग आला तरी तुम्ही त्यातून सहज तारून जाल. फक्त स्वतःच्या सामर्थ्यावर, स्वतःच्या अमर्याद शक्तीवर अतूट विश्वास असू द्या.